आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रत्येक राज्यानं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भारताची आणखीन 3 शिष्टमंडळ परदेशी रवाना. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त उद्या नागपुरात तत्वज्ञानी राणी देवी अहिल्याबाई होळकर या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय परिषद. आणि नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच 8 दिवस केरळमध्ये दाखल. नागपुरात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. आता सविस्तर बातम्या. प्रत्येक राज्यानं सर्व पायाभूत सुविधा असणारं, जागतिक मानकं पूर्ण करणारं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज राज्यांना सांगितलं. नवी दिल्ली इथं नीती आयोगाच्या 10व्या प्रशासकीय बैठकीच्या अध्यक्षपदी पंतप्रधान मोदी यांनी भूषवलं, त्यावेळी ते बोलत होते. विकसित भारतासाठी विकसित राज्ये 2047 अशी या वर्षीच्या बैठकीची संकल्पना आहे. भारताचं झपाट्यानं नागरीकरण होत आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं एकत्रितपणे काम केलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. या बैठकीला राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्यमंत्री, लेफ्टनंट गव्हर्नर, केंद्रीय मंत्री आणि नीती आयोगाचे उपाध्यक्ष, सदस्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. या अंतर्गत भाजपाचे खासदार बैजयंत पांडा, काँग्रेस खासदार शशी थरूर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वातील 3 सर्वपक्षीय शिष्टमंडळं आज पहाटे परदेशी रवाना झाली. बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वातलं भारताचं शिष्टमंडळ नुकतंच बहरेन इथं पोहोचलं. शशी थरूर यांनी समाजमाध्यमावर या भेटीसंदर्भात संदेश जारी केला आहे.
Gives us an opportunity to visit the 9/11 memorial and remind the world that we, like the people they are thinking about there, were victims of a terrorist attack. And not just this one, but a repeated series of terrorist attacks for the last 4 decades. It's very important that symbolic gesture should mark the start of our trip. We then go on to Georgetown, Guyana, and we will be looking forward to participating in the Independence Day ceremonies in Guyana and also meeting the government officials, ministers, legislators.
दरम्यान द्रमुक खासदार कनिमोळी करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं रशियाची राजधानी मॉस्को इथं बातमीदारांशी संवाद साधला. यानंतर हे शिष्टमंडळ स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटवियाला भेट देणार आहे. जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं जपानची राजधानी टोकियो इथं ब्राझील, ऑस्ट्रेलिया, कोलंबिया, ग्रीस आणि दक्षिण कोरियाच्या राजदूतांशी संवाद साधला. भारतात गेल्या अनेक दशकांपासून सीमेपलीकडून होणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यांना तोंड देत असल्याचं संयुक्त राष्ट्रांमधील भारताचे स्थायी प्रतिनिधी पी हरीश यांनी म्हटलं आहे. सशस्त्र संघर्षांमध्ये नागरिकांच्या संरक्षणावरील खुल्या चर्चेदरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये मारल्या गेलेल्या कुख्यात दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्कारात पाकिस्तानातील वरिष्ठ सरकारी, पोलीस आणि लष्करी अधिकारी उपस्थित असल्याचं जगानंही पाहिलं असल्याचं पी हरीश यांनी म्हटलं. नागरिक आणि दहशतवादी यांच्यात पाकिस्तान फरक करत नाही हे याचं द्योतक आहे. त्यामुळे संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षाविषयक चर्चेत पाकिस्तानचा सहभाग हा चिंतेचा विषय असल्याचं भारतानं म्हटलं आहे. तसंच याबाबत भारतानं निषेध व्यक्त करत काही प्रश्न उपस्थित केले. दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी पाकिस्ताननं वारंवार नागरिकांचा ढाल म्हणून वापर केला असून पाकिस्तानी सैन्यानं या महिन्याच्या सुरुवातीला जाणूनबुजून भारतीय सीमावर्ती गावांना लक्ष्य केलं होतं, असंही पी हरीश यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या रविवारी 11 वाजता आकाशवाणीवरील मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा कार्यक्रमाचा 122वा भाग असणार आहे. आकाशवाणीसह दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून या कार्यक्रमाचं प्रसारण होईल. हज यात्रेकरूंना कोणतीही अडचण न येता यात्रा सुरळीत पार पडावी यासाठी नागपूर विमानतळावर केलेल्या उत्कृष्ट व्यवस्थेची पाहणी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी काल रात्री केली. यावेळी त्यांनी विविध सुविधा तपासून समाधान व्यक्त करत CISF अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीचे विशेष कौतुक केले. यावेळी अहराम परिधान करण्याची व्यवस्था, यात्रेकरूंना विश्रांती घेण्याची आणि आरामदायक विश्रांती घेण्याची जागा, वजू व नमाजसाठी स्वतंत्र जागा, सुरक्षा आणि स्वयंसेवकांची तयारी याबाबत खान यांनी समाधान व्यक्त केले. विशेष म्हणजे यंदा यात्रेकरूंना इमिग्रेशन प्रक्रियेसाठी अधिक वेळ मिळावा म्हणून ही प्रक्रिया उड्डाणाच्या 6 तास आधी सुरू करण्यात आली आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त उद्या रविवार 25 मे रोजी Indian Institute of Management Nagpur इथं तत्वज्ञानी राणी देवी अहिल्याबाई होळकर या विषयावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषद आयोजित केली जाईल. देवी अहिल्याबाई स्मारक समिती नागपूर, Mythic Society Bengaluru, IIM Nagpur, WES Shrimati Manorabai Mundle College of Architecture Nagpur आणि महाराष्ट्र राष्ट्रीय कायदा विद्यापीठ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. केंद्र सरकारच्या माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्या उपस्थितीत एक विशेष स्पॉटलाईट सत्र होईल. समारोप समारंभात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. राष्ट्रसेविका समितीच्या अखिल भारतीय सरकार्यवाहिका चित्रा जोशी सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित राहतील. 2009 नंतर यंदा प्रथमच नैऋत्य मान्सून भारतात दाखल होत आहे. नैऋत्य मान्सून पुढील 24 तासात केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. दरम्यान येत्या 2 ते 3 दिवसात केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीवर अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच दक्षिण कोकण, कर्नाटकच्या किनारी भाग, मध्य महाराष्ट्र, गोवा इथं मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान हवामानातील बदलाच्या परिणामस्वरूप आज विदर्भातील नागपूर आणि चंद्रपूर इथं पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि इतर सर्वच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज गोंदिया इथं सर्वाधिक 34.2 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तर चंद्रपूर इथं 22.2 अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. IPL cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सबरोबर जयपूर इथं होणार आहे. हा सामना आज सायंकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. दोन्हीही संघ प्ले ऑफच्या लढतीसाठी आधीच अपात्र ठरले आहेत. हा सामना आज केवळ औपचारिक असणार आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यास वीज कर्मचारी किंवा त्यांच्या वरिष्ठांना फोन करून वेळ वाया घालविण्यापेक्षा वीज ग्राहकांनी 24 तास सुरू असलेल्या 1912, 1800 2333435 आणि 1800 2123435 या तीनपैकी एका टोल फ्री क्रमांकावर वीज पुरवठा व वीज बिलासंबंधीच्या तक्रारी नोंदवाव्यात, असं आवाहन महावितरणनं केलं आहे. दरम्यान येणारा पावसाळा वीज ग्राहकांना सुसह्य व्हावा यासाठी मान्सूनपूर्व देखभाल आणि दुरुस्तीचे कामे युद्धपातळीवर पूर्ण करण्याच्या सूचना महावितरणच्या नागपूर परिक्षेत्राचे प्रादेशिक संचालक परेश भागवत यांनी दिल्या. पुढील 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं या कालावधीसाठी आणि संपूर्ण पावसाळ्यासाठी आपत्कालीन नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
केंद्र सरकारच्या अमृत योजना टप्पा 2 अंतर्गत नागपूरच्या नाईक तलाव पुनरुज्जीवन प्रकल्पामध्ये तलावाच्या सौंदर्यीकरणासाठी सरकारकडे सादर करावयाच्या प्रस्तावित कामाचा आढावा मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी घेतला. नाईक तलाव पुनरुज्जीवन प्रकल्पाचे 2 टप्प्यात काम होत आहे. यापैकी पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. यात नाईक तलावातील गाळ काढणे, तलावाचे खोलीकरण तसंच संरक्षण भिंत बांधण्याचे काम पूर्ण झाले आहे. दुसऱ्या टप्प्याचे काम आता प्रस्तावित आहे. यात तलावाच्या सौंदर्यीकरणावर भर दिला जाणार आहे. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशियाई मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीत भारताच्या किदंबी श्रीकांतनं आज अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं उपांत्य फेरीत जपानच्या युशी तनाका याचा 21-18, 24-22 असा पराभव केला. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. प्रत्येक राज्यानं किमान एक पर्यटन स्थळ विकसित करावं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी भारताचे आणखी 3 शिष्टमंडळ परदेशी रवाना. देवी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त उद्या नागपुरात तत्वज्ञानी राणी देवी अहिल्याबाई होळकर या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय परिषद. आणि नैऋत्य मोसमी पाऊस वेळेआधीच 8 दिवस केरळमध्ये दाखल. नागपुरात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.